जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत रोहा तालुक्यातील मेढा गावाच्या जवळ असणारा अवचितगड किल्ला. रोह्यापासून साधारणतः एक 6-7 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर आपण मेढा या गावी येतो आणि या मेढा गावी आल्यानंतर समोर जे दिसते आपल्याला ते एक पांडुरंगाचं मंदिर आहे. या मंदिराच्या समोरच गाडी लावून आपण जाणार आहोत ते अवचितगड किल्ल्यावर. किल्ल्यावर जायला खूप जंगली नाही, परंतु आता यंदा पावसाळा खूप काळा असल्यामुळं झाडी मात्र माजलेली दिसते. आभाळ मात्र जोरात वाजायला सुरुवात झालेला आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे आणि थोडा नव्हे, खूप जोरात येण्याची शक्यता आहे. सकाळी सकाळीच पावसाने सुरुवात केल्यामुळं इच्छा नसताना सुद्धा अंगात रेनकोट घालावा लागला. या इथे आपण आल्यानंतर समोर हे वीरगड पाहिल्यानंतर समोरच बोर्ड लावलेला आहे गडाकडे, त्याच्यामुळं गडाकडे जाण्याचा रस्ता लगेच लक्षात येतो. खूप जोराचा पाऊस आता सुरू झालेला आहे. अपेक्षेप्रमाणे पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. फायनली गडाच्या पायऱ्या दिसायला लागलेल्या आहेत. गडाच्या पहिल्या दरवाजापाशी आलेलो आहोत. दरवाजाचे अवशेष दिसायला लागलेले आहेत. गोमुखी आकाराचा असणारा हा दरवाजा हा आहे महादरवाजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दरवाजामधून प्रवेश करताच या ठिकाणी हे शरभाचं शिल्प आहे. चला तोफेकडे जाऊयात. मित्रांनो, सुंदर अशी ही तोफ या ठिकाणी लावलेली आहे. शिवशंभू प्रतिष्ठान रोहा रायगड यांच्या वतीनं मला वाटतं ही तोफ लावलेली आहे. आणि आपण जर जवळ येऊन पाहिलं तर या तोफेच्या आतमध्ये गोळा सुद्धा आहे तोफेचा. कदाचित तो अडकलेला असावा किंवा नंतर टाकलेला असावा. आपण तोफ पाहूया.
जवळजवळ 6 फुटी असणारी ही तोफ आणि विशेष म्हणजे ही बहिरी केलेली नाही. इथे तोफेच्या वातीसाठीची जागा अजून आहे तशी आहे. बऱ्याच किल्ल्यांवरच्या तोफा बहिऱ्या केलेल्या दिसतात. बहिऱ्या करणे म्हणजे काय, तर या तोफेमध्ये ही जी वात पेटवण्याची जागा आहे इथं खिळा ठोकला जातो, जेणेकरून ती तोफ पुन्हा कधीच वापरात येऊ नये. वात जर नाही पेटवता आली तर तोफ उडत नाही. चांगल्या अवस्थेमध्ये ही तोफ आहे, पाहून खूप छान वाटलं. समोर आल्यावर आपल्याला दुसरा एक दरवाजा लागतो लगेचच, आणि या दरवाजा भग्न अवस्थेत असला तरीही त्याचा रुबाब मात्र अजून तसाच वाटतो, कारण याच्यावर आहे ती एक सुंदर अशी तोफ. किल्ल्यावर प्रवेश करताच दुसऱ्या दरवाजानं आपण आत आल्यावर एक जबरदस्त आश्चर्य पाहायला मिळेल. तो म्हणजे हा बराच मोठा असणारा आणि पाण्याने तुडुंब भरलेला तलाव. तो 12 ते 14 कोणी असणारा हा तलाव. मित्रांनो, हा आहे किल्ल्यावरचा जवळजवळ 12 ते 14 कोणी असणारा तलाव. पाणी सुद्धा फुल्ल भरलेले आहे. उतरण्यासाठी पायऱ्या आहेत, थोडंसं जाऊन पाहूयात. किल्ला म्हटलं की तिथं राबता आला, सैन्य आलं आणि त्या सगळ्यांचं आवश्यक गरज म्हणजे पाणी. एवढा मोठा पाण्याचा साठा असेल तर किल्ल्यावर राहणाऱ्यांना पाण्याची टेन्शन राहत नाही. ही इकडे दिसत आहेत हे पाण्याची टाकी, हे शिल्प आहे, कदाचित हे वीरगळ असावं. आणि याच्या शेजारी इथं पिंगळसई देवीचं छोटंसं मंदिर आहे. ही गडाची अधिष्ठात्री असावी. देवीची अनेक रूपं आहेत आणि आजच्या या नवरात्रांमध्ये आम्ही या ठिकाणी देवीचं आणखी एक स्वरूप पाहतो. आम्हाला खरंच अभिमान वाटतो आणि धन्यही वाटते. या सगळ्या परिसरामध्ये ही पाण्याची टाकी आहेत आणि समोर आणखी एक दरवाजा आपल्याला दिसतोय, तिथं जाऊन येऊयात. या बाजूने आणखी एक दरवाजा आहे. दरवाजाची कमान अजूनही शाबूत आहे, मात्र कडेचे बुरुज थोडे ढासळलेले दिसत आहेत. तटबंदीच्या बाजूने चालत आल्यावर आपल्याला आणखी एक दरवाजा दिसतोय. हा आहे दिंडी दरवाजा.
सुंदर असा हा दिंडी दरवाजा, ही सुंदर अशी तोफ, ही सुद्धा तोफ अगदी सुस्थितीत आहे, फुटलेली नाही, बहिरी केलेली नाही.
वा वा वा.
आणि इथून समोर पाहिलं तर ही तोफ रोज काय पाहते पहा. अतिशय सुंदर असा हा देखावा. पाऊस चालू आहे. पावसामध्ये किल्ल्याचे ताशीव कडे आणि किल्ल्याच्या खाली दिसणारं हे सुंदर असं कोकण. इथं आणखी एक पाण्याचा टाका आहे. पाण्याची व्यवस्था ठिकठिकाणी केलेली दिसून येते. दिंडी दरवाजातून प्रवेश करून त्याच्या पुढच्या आणखी एका दरवाजातून आपण आता किल्ल्यात आतमध्ये आलेलो आहोत. पाऊस आता कमी झालाय. आता धुक्याचं साम्राज्य पसरायला लागलंय. ही तटबंदी अजूनही साबूत आहे. वा. आणि आता आपण आलो आहोत त्या किल्ल्याच्या अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी, तो म्हणजे भगवा ध्वज असणारं ठिकाण, ध्वजस्तंभ. आणि ध्वजस्तंभाचा हा सुंदर असा गोलाकार बुरुज. मित्रांनो, आपण या ध्वजस्तंभाच्या जागी उभे आहोत. किल्ल्यावरचा सर्वोच्च स्थान असणारं हे ठिकाण. आणि समोर तुम्ही जर नीट पाहिलं, ही दिसते ती कुंडलिका नदी. प्राचीन काळी या नदीच्या मार्गाने व्यापार होत होता आणि मग ज्या ठिकाणी व्यापार होतो त्या ठिकाणी व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्या व्यापारी परिसराचं संरक्षणासाठी असे किल्ले बांधले जात आणि त्यातलाच हा अवचितगड.
6-7 टाके.
या ठिकाणी या ध्वजस्तंभाच्या शेजारीच इथे असणारी आणखी ही एक छोटीशी तोफ. मित्रांनो, पुन्हा आपण या जोड टाक्यांच्या पाशी आलेलो आहोत आणि इथून वरती काहीतरी रस्ता जातोय. इथं शेड बांधलेला आहे. इथं काय आहे का ते पाहूयात. समोर हे नंदीचं शिल्प, सुरुवातीलाच शंकराचा पुत्र गणेश आणि या ठिकाणी बहुतेक कार्तिकेय असावा. गणेश आणि कार्तिकेय याच्यामध्ये शंकराची असणारी सुंदर अशी पिंड, शिवपिंड शंभो. या ठिकाणी इथे एक शिलालेख सुद्धा दिसतोय. प्रकाश थोडा कमी असल्यामुळं वाचता येत नाहीये. मित्रांनो, महादरवाजाच्या समोर जाऊन आपण आलो. आता महादरवाजाच्या बरोबर मागच्या बाजूला एक रस्ता जातोय. तो रस्ता किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाकडे जातोय. पावसाळ्यात मात्र हा तोटा जास्त होतो. किल्ल्यावरचे अवशेष अगदी व्यवस्थितपणे दिसत नाहीत किंवा सांगता येत नाहीत. हा बुरुज वाड्याचा बुरुज असावा कदाचित. हां, इथून वरती ही पूर्ण जी तटबंदी दिसते ती बालेकिल्ल्यावरील वाड्याची असावी.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत किल्ल्याच्या दुसऱ्या टोकावर असणारा उंचच उंच बुरुज. अवचितगडावरचं हे दुसरं टोक आणि या टोकावरचा हा भरभक्कम असणारा बुरुज आणि बुरुजावर असणारी ही अजस्र अशी तोफ. जवळजवळ 5 फूट लांबीची ही तोफ बुरुजावरून अशी समोर रोखलेली पाहिली की असं वाटतं शत्रूच्या काळजात धडकी भरवण्यासाठी ही तोफ पुरेशी आहे.